हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी तुमच्यासोबत. तर हे नागपूरचा खूप मोठा मंदिर आहे. इथे सचिन तेंडुलकर पण येतात दरवर्षी. तर हे गणेश टेकडी म्हणून मंदिर आहे. तर इथे मी आणि माझी बहीण आणि माझी मुलं आलेलो आहोत. तर बघा, पूजाचं सामान सगळं घेतलेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. तर हे स्टार्टिंगमधनं म्हणजे जे गेट, फ्रंट गेट आहे ते डायरेक्ट इथनं असा चढाव आहे इथे, म्हणजे डोंगरासारखं. तर अशा भागेत ह्या मंदिर बनवलेलं आहे. आणि हे बघा, गरमी आहे खूप नागपूरमध्ये, म्हणून बघा किती छान मस्तपैकी शॉवर लावलेला आहे छोटासा. तुम्ही खूप एन्जॉय करणार, एवढा सुंदर शॉवर आहे. मुलं माझी म्हणतात, मम्मा हे इथनं काय पडते? <laughs> म्हणलं चल याच्यामधनं. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप शांती मिळते. आणि तुम्ही बघू शकताय खूप लोक इथे येतात, आरती करतात. इथे आम्हाला आरती पण सापडलेली, बरोबर आरतीच्या टायमिंगलाच आम्ही बरोबर इथे आलेलो आहोत. आणि हे बघा किती सुंदरपैकी हत्ती सोन्यासारखे दिसत आहेत. आणि त्यांना असं वाटत आहे मुलांना की खेळायची जागा आहे. मुलं पण खूप एन्जॉय करतायत. खूप मोठी स्पेस आहे इथे, मंदिर पण खूप मोठं आहे. बघा आरती सुरूच आहे. तर खूप भारी वाटलं, शांती शांती. आणि आम्ही गेलो तर पण आत, पण आत मोबाईल वगैरे यूज करता येत नाही आहे, म्हणून बाहेरूनच आता दाखवत आहे तुम्हाला. तर बघू शकताय तुम्ही. आणि जो कोणी नागपूरला येत असणार तर या मंदिरात येऊन बघा, खूप मस्त मंदिर आहे. आणि खूप सेलिब्रिटी पण येतात इथे, कारण म्हणतात असं पहिलेचे लोक की हो हम या मंदिरात काही आहे, म्हणजे मन शांत होते. तर कुठल्या पण आपण कुठल्या पण शांतीच्या ह्याच्यात गेलं तर होतेच. पण इथे बघा मस्त आरती सुरू आहे, बघू शकताय तुम्ही.
अगं इथून काढायला पाहिजे तर कुठून काढणार? व्हिडिओ कुठून?
खूपच वेळेवर आम्ही मस्त पोहोचलो, आम्हाला मिळाली आरती आणि खूप भारी फिलिंग वाटली. हे बघा गणपतीचे मंदिर आहे इथे आणि शेंदूर लावलेला मुखवटा आहे इथे. इथे खूप सुंदर असं राधा माधव हे सगळं खूप मस्त मस्त. आता आम्ही चाललेलो आहोत, आमचे दर्शन झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय.
लोहा पूल.
आणि
अरे हो, हा नवीन बनला यार.
हे पूल नवीन बनलेलं आहे आणि हे आहे आपण बर्डीकडे निघतो तो रस्ता आहे. तर बर्डीला जायचा मार्ग आहे हा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.